ANN news network, गुन्हेगारी विषयक बातमीपत्र. दिनांक 12 जून 2025. नमस्कार. ANN news नेटवर्कवरून आपण ऐकत आहात आजच्या गुन्हेगारी विषयक ठळक बातम्या. पुण्यात अनधिकृत फ्लेक्स आणि वीज चोरीमुळे एका 8 वर्षांच्या मुलीचा जीवघेणा अपघात झाला. नानापेठेत अनधिकृत फ्लेक्सला लागलेल्या विजेच्या धक्क्याने या चिमुकलीचा मृत्यू झाला, तर तिला वाचवण्याच्या प्रयत्नात एक 11 वर्षांचा मुलगा गंभीर जखमी झाला. समर्थ पोलिसांनी शिवन उदयकांत आंदेकर आणि त्याच्या साथीदारांविरोधात निष्काळजीपणाने मृत्यूला कारणीभूत ठरणे आणि वीज चोरीच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला आहे. हडपसर पोलिसांनी विविध सायबर फसवणुकीतील सुमारे 29,76,000 रुपयांहून अधिक रक्कम परत मिळवून फिर्यादींना परत केली आहे. Share trading, hotel rating, digital अटक यांसारख्या विविध प्रकारच्या फसवणुकीत ही रक्कम अडकली होती. कोथरूड परिसरात शेअर ट्रेडिंगमध्ये मोठ्या नफ्याचे आमिष दाखवून एका महिलेची 47,68,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. थेऊर परिसरातून सुमारे 3 लाखांच्या तांब्याच्या तारांची चोरी करणाऱ्या तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. जय मल्हार हॉटेलजवळ उभ्या असलेल्या टेम्पोमधून 495 किलो वजनाच्या तांब्याच्या तारा चोरीला गेल्या होत्या. लोणी काळभोर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. लग्नाचे आमिष दाखवून एका 28 वर्षीय महिलेची 8,35,000 रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. मॅट्रिमोनियल साईटवरून ओळख झालेल्या व्यक्तीने दिल्ली आणि पुणे विमानतळावर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अडकल्याचे सांगून ही फसवणूक केली. सायबर गुन्हे शाखेने या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. वारजे माळवाडी परिसरात पोलीस बनून आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींनी एका 64 वर्षीय वृद्ध महिलेचे 6,24,000 रुपयांचे दागिने लांबवले. पुढे खून झाल्याचे भासवून दागिने पिशवीत ठेवण्यास सांगून त्यांनी हातचलाखीने दागिने लंपास केले. वारजे माळवाडी पोलीस तपास करत आहेत. पुण्यात डेटिंग ॲपवरून ओळख झालेल्या एका तरुणाची 60,000 रुपये आणि मोबाईल लंपास केल्याची घटना घडली आहे. मंगळवार पेठेतील जुना बाजार रेल्वे फिलिंगजवळ हा प्रकार घडला. वाहिद रज्जाक शेख या एका आरोपीला अटक करण्यात आली असून अन्य दोघे फरार आहेत. मावळ तालुक्यात पोलिसांनी चांदखेड गावातून सुमारे 39,000 रुपये किमतीचा गूळ मिश्रित दारू बनवण्याचा 1000 लिटर कच्चा माल जप्त केला असून एका महिलेला अटक केली आहे. महाळुंगे MIDCमध्ये डंपरच्या धडकेने एका मोटारसायकलस्वाराचा जागीच मृत्यू झाला. 24 वर्षीय गणेश बाळू जाधव असे मृत मोटारसायकलस्वाराचे नाव असून डंपर चालकाला अटक करण्यात आली आहे. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. अधिक माहितीसाठी ऐकत रहा ANN news network. नमस्कार.